रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचे बंधन. भारतातील हा एक अतिप्राचीन, पवित्र आणि भावनिक सण आहे. तो भाऊ बहिणीचा प्रेम, विश्वास, त्याग आणि परंपरा जबाबदारींचे प्रतीक मानला जातो. सध्याच्या काळात बहीण भावाच्या हातावर राखी, पवित्र दोर आणि भाऊ तिला भेटवस्तू देऊन तिच्या संरक्षणाची प्रतिज्ञा करतो. मात्र या सणाची मुळे पौराणिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरांमध्ये खोलवर रुजलेली आहेत. महाभारतातील प्रसंगामध्ये द्रौपदी व कृष्णाची कथा अत्यंत प्रसिद्ध आहे. कृष्णाने आपले बोट कापले असता द्रौपदीने साडीचा तुकडा फाडून ते बांधले. त्या क्षणी कृष्णाने तिला कायमचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा केली. ही घटना रक्षाबंधनच्या भावनांचा मूळ गाभा दर्शवते. पुराणातली आणखी एक कथा सांगते की देवराज इंद्राचा असुरराज बळीशी युद्ध सुरू होते. पराभवाची भीती वाटत असताना इंद्राणीने पवित्र दोरा बांधून विजयासाठी आशीर्वाद दिला आणि इंद्राने पुन्हा युद्धात विजय मिळवला. मध्ययुगीन काळातील राणी कर्णावती आणि हुमायूनची घटना दाखवते की राखीचे बंधन रक्ताच्या नात्यांपलीकडे जाऊनही लोकांना एकत्र आणते. त्याचप्रमाणे अलेक्झांडरच्या पत्नी रॉक्सानाने राजा पोरसला राखी बांधून युद्धात दया दाखवण्याची विनंती केली. रक्षाबंधन केवळ भाऊ बहिणींपुरते मर्यादित नाही. भारतातील अनेक प्रदेशामध्ये हा दिवस शेतकरी पिकाचे, जनावरांचे रक्षण करण्यासाठी निसर्गालाही राखी अर्पण करण्याचा असतो. गावोगाव बहिणी आपल्या भावाला भेटण्यासाठी कितीही अंतर असो प्रवास करतात. कधीकधी बहीण भावाला पत्रासोबत राखी पाठवते आणि भाऊही प्रेमळ उत्तर देतो. हा सण समाजात एकी वाढवण्याचे, भांडणं विसरून मैत्रीचे बंधन जोडण्याचे काम करतो. अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या धर्मातील लोक एकामेकांना राखी बांधून विश्वासाचे नवे पूल बांधतात. रक्षाबंधन आपल्याला शिकवते की नाते फक्त रक्ताचे नसते, ते विश्वास, काळजी आणि त्यागाने टिकते. आधुनिक काळात जिथे नाती डिजिटल माध्यमातून जोडली जातात, तिथे हा सण प्रत्यक्ष भेटून भावनिक बंधन मजबूत करण्याची संधी देतो. तसेच भाऊच नव्हे तर बहिणी भावाला किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला संकटात आधार देण्याची प्रतिज्ञा करते. आज रक्षाबंधन फक्त भारतातच नाही तर जगभरात भारतीय समुदायांकडून साजरे केले जाते. विदेशात राहणाऱ्या बहिणी भावाला ऑनलाईन राखी पाठवतात आणि सणाच्या दिवशी व्हिडिओ कॉल करून शुभेच्छा देतात. यामुळे हा सण काळाच्या पुढे जात परंपरा आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम घडवतो. राखी हा फक्त एक धागा नाही, तर तो आपल्याला आयुष्यभर स्मरण देणारा वचन आहे की प्रेम, विश्वास आणि निष्ठा यावर उभे नाते कोणत्याही संकटातून आपले रक्षण करू शकतात. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.